आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज जुन्नर ए पी एम सीमध्ये कांदा आवक सात हजार आठशे पंचेचाळीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे पाहूयात काय होते. गोळे कांदे तीनशे ते तीनशे तीस रुपयाने गोळे कांद्यांना बाजारभाव आज जुन्नरमध्ये पाहायला मिळाले, तर कांदे दोनशे साठ ते तीनशे रुपयापर्यंत विकले गेले. गोलटा गोलटी एकशे पन्नास ते दोनशे सत्तर रुपये, तर बदले कांदे शंभर ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत विकले गेले. जुन्नर ए पी एम सीमध्ये आठवड्यातून दोन दिवस लिलाव असतात, गुरुवार व रविवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.